हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी न्यू ब्लॉग आणि तुम्हाला आवडाले बघेल. मी मागितलं आहे मिशोवरून स्टँड आणि खूप दिवसापासून वाटच बघत होती. मला एक ब्लॉग बनवून टाकायचंच होतं. याच्या पहिले पण मी स्टँड जे घेतलं होतं दुकानातून, त्याचा पण मला ब्लॉग टाकायचा होता, पण ते काय झालं, यूजमध्ये येऊन गेलं म्हणून त्यामुळे मी टाकितलंच नाही ब्लॉग. तर आता मी तुम्हाला नक्कीच तो स्टँड दाखवणार आहे आणि तुम्ही बघावा आतुरतेने. माझ्यामध्ये आतुरता नाही होती, मी पहिलेच ओपन करून बघितलं, त्यामुळे मी तुम्हाला आता दाखवते. हा जो आहे हा त्याचा बॉक्स आहे. याच्यामध्ये आला आहे पार्सल आहे बघा, याच्यामध्ये आला आहे ते. आणि हे इथे हा जो वायर आहे हा वायर इथे असा चार्जिंग करून असाही लावायला लागतो आणि मग चार्जिंग होतो. हा जो टार्च आहे ना हा चार्जिंग होतो असा मस्त आणि खूप छान असा चेहरा दिसतो बघा. शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही बनवायला जाऊ, वाव का मस्त. ते चेन सांगते तुम्हाला, तुम्ही घेऊ शकता, आवडत असेल तर नक्कीच घ्या तुम्ही ही स्टँड. आणि जास्त महाग नाही आहे, कमीत कमी हे 200च्या आसपासच आहे. तुम्ही घ्या आणि मग माझ्या कमेंटमध्ये तुम्ही सांगा की या स्टँडची क्वालिटी कशी आहे. मी याच्या पहिले घेतला आहे, स्टँडची क्वालिटी छान आहे, पण मी ऑनलाईन नाही घेतला आहे. आणि हे याचं जे हाईट आहे ना ते मी आता इथे दाखवू नाही शकत, हे इतकी मोठी हाईट आहे बघा, त्यामुळे मी काही हे दाखवू नाही शकत इतकी. आणि खूप छान असं स्टँड आलं आहे आणि माझ्या मनाला एक झालं आहे खूप छान. Thank you Meesho, thank you. आणि तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये पी लिंक असं काही टाका आणि नसेलही टाकायचं तर कमेंटमध्ये छान असंच म्हणून टाका, तर खूप छान वाटेल मला. आणि ब्लॉग कसा बनला हे नक्कीच सांगा. आणि खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवला. याच्या पहिले मी नवरात्रामध्ये ब्लॉग टाकलेला होता, तुम्ही बघितला आणि मला खूप छान वाटलं, खूप प्रतिसाद भेटला त्या व्हिडिओला. त्यामुळे मी सांगत आहे की ह्या ब्लॉग कसा झाला ह्या पण सांगा मला. आणि कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि खूप छान सपोर्ट करा. आणि 1K subscriber आपले लवकरच होणार आहे, तर सर्वांनी जॉईन करा चॅनलला. बाय, चला बाय. खूप मोठा ब्लॉग नाही बनला पाहिजे. बाय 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 बाय, कोणी बघत नाही ना मग, त्यामुळे बाय. चला बाय.